तर खरोखर या आजारासाठी आपण आयुर्वेदिक औषधी घ्यायला पाहिजे का ॲलोपॅथी औषधी घ्यायला पाहिजे? तुम्ही जर ॲलोपॅथी डॉक्टरकडे गेला तर he will recommend the allopathy medicines. तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेला तर तो आयुर्वेदिक रिकमेंड करेल. नमस्कार मित्रांनो, so many peoples are suffering from the erectile dysfunction or premature ejaculation. तर खरोखर या आजारासाठी आपण आयुर्वेदिक औषधी घ्यायला पाहिजे का ॲलोपॅथी औषधी घ्यायला पाहिजे, या विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत असतो. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरोखर माझे व्हिडिओ आवडल्यानंतर आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. जितकं तुम्ही जास्त शेअर करसाल तितकं यूट्यूबचं अल्गोरिदम जास्तीत जास्त लोकांना दाखवून त्यांना चांगलं चांगलं बेनिफिट मिळू शकतं. जितकी मी मेहनत घेतो आहे तितकी तुम्ही पण शेअर करायची जर मेहनत घेतली तर मला वाटतं की आपल्या मराठी बांधवांना चांगल्यात चांगलं सेक्स एज्युकेशन मिळाल्यामुळं त्यांची कुठे फसवेगिरी होणार नाही किंवा त्यांना घरच्या घरी काही प्रॉब्लेम जे माइल्ड असतात ते सॉल्व्ह करण्यासाठी नक्कीच माझ्या व्हिडिओची मदत पण होऊ शकते. तर मित्रांनो, की आजचा जो आपला विषय आहे की ॲलोपॅथी औषधी घ्यायला पाहिजे का आयुर्वेदिक औषधी घ्यायला पाहिजे, खूप मोठा प्रश्न आहे. तुम्ही जर ॲलोपॅथी डॉक्टरकडे गेला तर he will recommend the allopathy medicines. तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेला तर तो आयुर्वेदिक रिकमेंड करेल. पण आज मी आशाकिरण क्लिनिकची स्थापना 40 वर्षापूर्वी केली. जेव्हा मी सुरुवातीला प्रॅक्टिस करायचो तेव्हा आमच्या ॲलोपॅथीमध्ये viagra काही औषधच नव्हती. फक्त एक आमच्याकडे इंजेक्शन testosterone होतं की ज्या लोकांची लॉस ऑफ डिझायर आहे, ज्यांना आम्हाला वाटायचं की याचे हार्मोन्स कमी झालेले आहेत, त्यांना फक्त आम्ही ॲलोपॅथी औषध म्हणून फक्त आणि फक्त इंजेक्शन testosterone डिपॉट हे औषध किंवा हे इंजेक्शन द्यायचो. पण आजच्या स्थितीमध्ये भरपूर ॲलोपॅथी रिसर्च झालेले आहे, आयुर्वेदिक पण रिसर्च झालेले आहे आणि कोणतं औषध घ्यायचं याच्यामध्ये पेशंट खूप कन्फ्यूज असतात. बघा मित्रांनो, आयुर्वेदिक औषधी ही खूप चांगली असतात हे मी मान्य करतो, त्याचे काही दुष्परिणाम नसतात हे पण मी मान्य करतो. पण आजच्या स्थितीमध्ये तुम्हाला ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये म्हणजे प्युअर फॉर्ममध्ये आयुर्वेदिक औषधी मिळणं हे थोडंसं डिफिकल्ट झालेलं आहे. म्हणून काही लोकांना आयुर्वेदिक औषधी घेऊन पण त्याचे प्रॉपर रिझल्ट येत नाही. अच्छा, आयुर्वेदिक औषध जर तुम्ही घेतले तर आयुर्वेदिक औषध जे आहे हे फक्त इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी किंवा लॉस ऑफ डिझायरसाठी असं पर्टिक्युलरली सिम्पटमवर काम करत नाही, ते आपल्या सिस्टमवर काम करतात. म्हणजे त्यांना वाटलं की गॅस्ट्रिक प्रॉब्लेममुळे झालं, कॉन्स्टिपेशनमुळे झालं, तर ते तुम्हाला पोटाचे आजार समजून त्या पोटाच्या आजारासाठी तुम्हाला ट्रीटमेंट देतील आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. त्यांना वाटलं की हा मानसिक प्रॉब्लेम आहे तर ते मानसिक आजारावर ट्रीटमेंट देतील आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. तर असे म्हणजे वेगवेगळे आयुर्वेदिकमध्ये प्रकार असतात. आणि ॲलोपॅथीमध्ये आजच्या स्थितीमध्ये भरपूर औषधी आलेले आहेत, जसे की भरपूर माझ्याकडे एल आर्जिनिन औषध आलेलं आहे, फॉलिक ॲसिड आहे, झिंक आहे, व्हिटॅमिन D3 आहे. हे जे औषधी पूर्वीच्या काळामध्ये उपलब्ध नव्हती, आता चांगल्या फॉर्ममध्ये आणि चांगल्या क्वालिटीमध्ये आज आमच्या क्लिनिकमध्ये आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. मग आता प्रश्न पडतो की कोणतं औषध घ्यायला पाहिजे, तर माझं उत्तर राहील की जर तुम्ही दोघांचं मिश्रण जर घेतलं की जसं आयुर्वेदिक ऑइल आहे, आयुर्वेदिक ऑइल खूप चांगले असतात, आमच्या ॲलोपॅथीमध्ये ऑइल नसतात. त्याच्यानंतर एल आर्जिनिन हा पावडर आहे, हे एकदम म्हणजे चांगलं चांगलं म्हणजे इफेक्ट देणारं पावडर आहे, कारण की त्याच्यामध्ये नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर होऊन तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी मदत करतं, तुमच्या हार्टला मजबूत करतं, तुमच्या माइंडची मेमरी पण चांगलं शार्प. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आलं व्हिटॅमिन D3. Vitamin D3 हा का बरं महत्त्वाचा आहे? कारण व्हिटॅमिन D3 मुळं टेस्टोस्टेरॉनचं प्रोडक्शन पण डिपेंडंट आहे. जर तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन D3 deficiency असेल तर ती तुम्हाला कंपल्सरी टेस्टोस्टेरॉन लेवल कमी असणार, त्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत करतं. तर या इतर गोष्टी ज्या आहेत त्या आयुर्वेदिकमध्ये नाही आहेत आणि ज्या आयुर्वेदिकमध्ये आहेत त्या आमच्या ॲलोपॅथीमध्ये नाही. तर म्हणून मी तुम्हाला एक या व्हिडिओद्वारा उत्तर देतो की जर तुम्ही माझ्या क्लिनिकमध्ये आलात तर मी ॲलोपॅथी आणि आयुर्वेदिक याचं मिश्रण देत असतो, त्याला आपण पॉलिथेरपी पण म्हणूया. पण जर दोघांचं जर म्हणजे गुणसूत्र बरोबर लक्षात घेऊन किंवा त्यांची इफेक्टिव्हनेस वगैरे बरोबर लक्षात घेऊन जर तुमच्यावर उपचार केला आणि त्याचबरोबर त्याला कौन्सिलची जोड दिली तर मला वाटतं कोणतीही laingik samsya असो 101% सॉल्वेबल असते. पण त्यासाठी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळणं, चांगलं काउन्सिलिंग मिळणं हे खूप महत्त्वाचं असतं. फक्त औषधी घेऊन कोणताही आजार या जगामधला तो सॉल्व्ह होऊ शकत नसतो, कारण कोणताही तुम्ही आजार घेतला तर त्याला औषध, त्याला काही पथ्य आणि काही आपली मानसिकता किंवा काउन्सिलिंग हे खूप महत्त्वाचं असतं. तरी मित्रांनो, आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथीमध्ये काही भेदभाव करायची गरज नाही आहे. जर तुम्हाला प्रॉपर ट्रीटमेंट पाहिजे असेल तर तुम्ही केव्हाही माझी भेट घेऊन माझ्या क्लिनिकमध्ये येऊ शकता आणि माझी अपॉइंटमेंट घेऊन मला भेटू शकता. धन्यवाद मित्रांनो.